जिल्हा परिषदचे निकृष्ट दर्जाचे काम, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. अमरावती जिल्ह्यामध्ये अनेक विभागांचे सार्वजनिक बांधकाम सुरू आहेत, परंतु काम व्यवस्थित सुरू आहे की नाही याकडे अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष आहे. दर्यापूर तालुक्यातील हयापूर ते बेलोरा या दोन गावांच्या मुख्य मार्गावर जिल्हा परिषद विभागामार्फत पुलाचे काम सुरू आहे, परंतु या कामात चक्क नदी पात्रातल्या माती मिश्रित चोरीच्या रेतीचा वापर होत आहे. दर्यापूर अंजनगाव तालुक्यामध्ये कोणताच रेती घाट लिलाव झाला नाही, मग या कामावर काळी रेती आली कुठून असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. लाखो रुपयांचे अतिशय निकृष्ट दर्जाचे काम होत आहे, याकडे अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. हा गावकऱ्यांचा मुख्य रस्ता आहे. हे काम कोणत्या विभागाचे व किती रुपयाचे आहे, कामाचे फलक सुद्धा आढळून आले नाही. पुलाचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत आहे. या रेतीची सरास पावती ठेकेदाराकडे आहे का? असल्यास ती रेती आणली कुठून? संबंधित दर्यापूरच्या तहसीलदारांनी या कामाची पाहणी करून बोगस बांधकामाची चौकशी करावी व काम निकृष्ट दर्जाचे आढळून आल्यास संबंधित दोषींवर कारवाई करावी. RC 24 news करता राजू भास्करे, अमरावती.